तुफान गर्दीनं पुढारी शॉपिंग फूड फेस्टिव्हलला झाला प्रारंभ. प्रांताधिकारी बाबासाहेब वाघमोडे यांच्या हस्ते फीत कापून झालं फेस्टिव्हलचं उद्घाटन. सायंकाळी प्रल्हाद विक्रम यांच्या बच्चन हिट्सनं जिंकली उपस्थितांची मनं. शिवराज कॉलेज मैदानावर सोळा जानेवारीपर्यंत घेता येणार आहे सर्वांना याचा लाभ. विस्तीर्ण अशा शिवराज महाविद्यालयाच्या मैदानावर वाहनच वाहनं आणि लोकांची प्रचंड गर्दी फुलून आली. गडहिंग्लजला दैनिक पुढारी शॉपिंग अँड फूड फेस्टिव्हलच्या निमित्तानं जणू जत्राच भरल्याचं पाहायला मिळालं. शॉपिंग आणि फूड फेस्टिव्हलच्या पहिल्याच दिवशी शुक्रवारी लोकांनी प्रचंड प्रतिसाद दिल्यानं तुफान गर्दीत फेस्टिव्हलचा दिमाखात प्रारंभ झाला. सायंकाळी प्रल्हाद विक्रम यांच्या बच्चन हिट्सनं उपस्थितांची मनं जिंकली. सायंकाळी सहा वाजता प्रांताधिकारी बाबासाहेब वाघमोडे यांच्या हस्ते फीत कापून फेस्टिव्हलचं उद्घाटन झालं. दीप प्रज्वलन उपविभागीय पोलीस अधिकारी राजीव नवले, गटविकास अधिकारी शरद मगर, पोलीस निरीक्षक गजानन सरगर यांच्या हस्ते झालं. विभागीय प्रतिनिधी प्रवीण आजगेकर यांनी स्वागत केलं. जाहिरात ग्रामीण व्यवस्थापक जावेद शेख आणि इव्हेंट मॅनेजर राहुल शिंगणापूरकर यांनी पाहुण्यांचा रोप देऊन सत्कार केला. सूत्रसंचालन आर जे बोल बच्चन यांनी केलं. लक्झरी कार, अत्याधुनिक दुचाकी, विविध शिक्षण संस्था, घरगुती उपयोगाच्या वस्तू यासह बच्चे कंपनीसाठी सर्वात मोठा अम्युजमेंट पार्क या फेस्टिव्हलमध्ये उभारल्यानं या ठिकाणी लोकांची तोबा गर्दी झाली होती. उद्घाटनापूर्वीच अनेकांची पावलं या फेस्टिव्हलकडे वळल्यानं जिकडे तिकडे गर्दीच गर्दी दिसून येत होती. फूड्स फेस्टिव्हलमध्ये अनेक दर्जेदार पदार्थ उपलब्ध असल्यानं याचाही पुरेपूर आस्वाद लोकांनी घेतला. या फेस्टिव्हलचे मुख्य प्रायोजक शमनजी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट आहेत. शिवराज कॉलेज मैदान, शासकीय विश्रामगृहा शेजारी, कडगाव रोड, गडहिंग्लज इथं दिनांक सोळा जानेवारीपर्यंत सकाळी दहा ते रात्री नऊ पर्यंत हा फेस्टिव्हल सुरू राहणार आहे. दुचाकी आणि चारचाकी वाहनांसाठी स्वतंत्र पार्किंग व्यवस्था आहे.